बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये राहुल मुरलीधर केरुळकर हे एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित आहेत. आष्टी शहरामध्ये दत्तकृपा पशुखाद्य केंद्राच्या माध्यमातून ते एक यशस्वी उद्योजक झालेले आहेत. तसेच अष्टविनायक बिगर शेती ग्रामीण सहकारी पतसंस्थेची स्थापना करून यामध्येही त्यांनी यश मिळवलेले आहे. या दोन्ही उद्योगांच्या माध्यमातून त्यांनी आपला एक वेगळा ठसा या भागामध्ये उमटवलेला आहे. परंतु मागील काळामध्ये हे राहुल मुरलीधर केरुळकर दहावी नापास झाले होते आणि नुसते नापासच नव्हे तर तब्बल चार विषयामध्ये ते नापास झाले होते. मग त्यानंतर त्यांनी चार वर्ष शेती केली, परंतु शेतीमध्ये त्यांना भविष्य दिसले नाही म्हणून त्यांनी सर्व सोडून पतसंस्थेची स्थापना केली, तसेच पशुखाद्य व्यवसाय चालू केला आणि यामध्ये त्यांना भरभरून यश मिळाले. म्हणून अशा या जिद्दी, धाडसी व यशस्वी व्यक्तिमत्वाच्या राहुल केरुळकर यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
यश आणि यशाची व्याख्या काय? कसं मिळतं नेमकं यश? सहज मिळतं? नाही, प्रचंड जिद्दी असावं लागतं. बऱ्याच वेळा लोक म्हणतात की जर यश मिळवायचं असेल, पैसा कमवायचा असेल तर खूप शिकावं लागतं आणि मग खूप शिकल्यानंतर या ठिकाणी नोकरी लागते आणि पगार चालू होतो, पैसे मिळतात आणि यश. मला असं वाटतं की यश मिळवण्यासाठी शिक्षण किती असावं मी सांगू शकत नाही, परंतु जिद्द पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे. मी आज अशी यशोगाथा मांडत आहे की जो तरुण एस एस सी फेल, दहावी नापास. आता दहावी नापास असं म्हटल्यानंतर प्रत्येकाला एक प्रश्न पडला असतो की याचा होणार काय? आईवडिलांनाही वाटतं आणि स्वतः त्यालाही वाटतं की पुढं काय, कारण दहावी नापासला कुठलीच फार मोठी नोकरी नाही, फार तर फार सेवक, शिपाई, वेटर आणि छोटा मोठा उद्योग किंवा गड्या आपली शेती बरी असं असतं. परंतु ही मुलाखत, ही यशोगाथा अशा तरुणाची आहे जो दहावी नापास तर झालाच, परंतु नापास झाल्यानंतर आयुष्य पुढं होतं आणि आयुष्यामध्ये पास होऊन दाखवलं. ही गोष्ट आहे राहुलजी केरुळकर यांची. राहुलजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. तुमची यशोगाथा मी आज मांडतोय. काय सांगाल नेमकं की राहुल होता कसा आणि झाला कसा, म्हणजे कसा आहे नेमका प्रवास हा? एका दहावी नापास तरुणाने कसं आयुष्य बदलतं सांगायचं ते सांगा मला.
मी पहिल्यांदा राहुल केरुळकर, पहिल्यांदा शेती करीत होतो. दहावी नापास होतो. शेती करता करता मला असं वाटलं की काहीतरी आपण उद्योग करायला पाहिजे, बिझनेस करायला पाहिजे. तर त्याच्यानंतर मी अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही चालू केली. लोकांचे शेअर्स गोळा केले. कारण मला धंदा करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी पैसे दिले नव्हते एस बी आयने, लोन दिलं नव्हतं. आणि लोन न दिल्यामुळं मी स्वतः अष्टविनायक या नावाने ही संस्था चालू केली. शेअर जमा केले, लोकांच्या ठेवी जमा केल्या आणि लोकांना परत लोन वाटप केले त्याच्यावर.
आत्ता बघतो आपण की मीडियाच्या माध्यमातून चित्रपट विश्वामध्ये बारावी फेल एक पिक्चर आला नाही, आणि तो प्रचंड गाजलेला पिक्चर आहे. ती खरी गोष्ट आहे खरं तर. तसं माझ्यासमोर एक वास्तवातला एक पिक्चर आहे, तो म्हणजे दहावी फेल नाही का.
हो हो.
राहुलजी, दहावी नापास झाला ते तुम्हाला वर्ष तो दिवस चांगला आठवत असेल नाही का?
हो, आठवत.
दहावीचा रिझल्ट पाहिला असेल आणि नापास हे डिक्लेअर झालं, तर त्यावेळेची घरातली नेमकी अवस्था काय होती, म्हणजे घरच्यांना काय वाटत होतं, म्हणजे काय प्रतिक्रिया होत्या? कारण नापास माणसाचा सन्मान होत नाही का?
नाही, घरचे बोलले नाहीत दोन दिवस, बोलले नाहीत ते दोन दिवस.
<laughs> बोलले नाहीत. बरं,
मी बी बाहेरच थांबलो दोन दिवस घराच्या, कारण माझे चार विषय गेले दहावीला.
अच्छा, चार विषय गेले <laughs> म्हणजे जवळपास ते बुकच गेले होते नाही का?
चार गेले हो. पण हो, बुक गेलं होतं.
चार विषय गेले, घरचे बोलत नव्हते दोन दिवस, तुम्ही दोन दिवस घरी गेला नाहीत, तर अगदी पुढे आड मागे विहीर अशी परिस्थिती होती, जायचं कुठं नेमकं?
नाही,
तर अशा अवस्थेमध्ये नेमका आधार कोणाचा भेटला, काय विचार करत होतात आणि तिथून पुढं आयुष्य कसं मार्गी लागलं?
तेव्हापासून असं माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी व्यवसाय करायला हवा. आता आपल्याला आता शिक्षण नाही, नोकरी तर भेटणार नाही आपल्याला कुठंच. मग मी अगोदर हळूहळू पशुखाद्याचा व्यवसाय चालू केला.
पशुखाद्याचा.
हो, पशुखाद्याचं चालू केल्यानंतर मला लोन दिलेलं नाही एस बी आयने.
बरं, तुम्ही आता एक उल्लेख केला की दहावी नापास झाल्यानंतर काही काळ शेती केली.
हो, शेती केली ना, चार वर्ष शेती केली.
किती वर्ष शेती केली? काय शेतीमध्ये राहुल कसे होते नेमके?
शेतीवेळेस काम करायचं त्यावेळेस घरी बैल, हो, काबड कष्ट होते.
काबड कष्ट होते. असं म्हणतात की एकदा माणूस शेतीमध्ये गुंतला गुंतला की तो बाहेर पडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर चार वर्ष चार पाच वर्ष काम केल्यानंतर परत शेतीच्या बाहेर सुद्धा विश्व आहे आणि तिथं आपण जावं असं का वाटलं नेमकं?
मला पहिल्यापासून शेतीची आवड नव्हती, करावं नव्हती वाटत, पण आपलं शिक्षण नाही, काय करू शकत नाही, पैसे नव्हते काय, मग काहीतरी करायचं म्हणून चार वर्ष शेती केली.
अच्छा अच्छा अच्छा.
माझी जिद्द होती मनात पहिल्यापासून काहीतरी व्यवसाय करायचा आपल्याला.
पैसा नसला की अक्कल चालत नाही, नाही का?
हा.
आणि मग ठीक आहे, वाटत होतं बाहेर पडावं जावं, पण जातो कसा?
हम्म. जातो कसं.
मग जायचं जेव्हा ठरलं त्यावेळेला काय होतं भांडवल, काय होतं नेमकं, म्हणजे पैसे काय होते?
माझ्याकडे काहीच नव्हते. वडिलांकडे एक चार एक लाख रुपये होते आणि त्यांनी थोडं सोनं होतं, त्यांनी एस बी आयला लोन केलं सोनं तारण म्हणून, ते असे मिळून सहा लाख रुपये दिले ते त्यांनी मला.
काहीच नव्हतं. अच्छा. एक मुद्दाम विचारतो, वडिलांनी म्हणजे बाबांनी तुमच्या दहावी नापास राहुलवर विश्वास ठेवला का?
हो. हो. नाही, त्यांना देऊ वाटत नव्हते ना पैसे. त्यांना वाटायचं हा दहावी नापास आहे, हो काय करणार आहे धंदा.
<laughs> हा, काय करणार नाही का?
हा, मग ते माझ्याकडे हळूहळू पैसे द्यायचे, दोन दोन लाख रुपये हळूहळू, काय करतोय पाहायला पाहिजे यांनी.
बरं बरं. टप्प्या टप्प्या टप्प्याने दिला. अच्छा, म्हणजे असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
हो.
त्यांच्या लक्षात आलं की हा जिद्दी बुवा आणि काहीतरी करून दाखवेल.
हां, करून टाक.
आष्टी नगरी पा पासून अगदी काही अंतरावर गाव आहे तुमचं, सिद्धेवाडी नाही का?
सिद्धेवाडी.
तर सिद्धेवाडीतून जेव्हा बाहेर पडलात आणि आष्टीत आलात, स्वतःची जागा होती का मग?
नाही, भाड्याने जागा होती.
भाड्याने जागा होती. जेव्हा तुम्ही पशुखाद्य हा व्यवसाय निवडला तर वाटत होतं का आपला व्यवसाय चालेल म्हणून?
ते मी ह्या हिशोबाने चालू केला होता की आपलं शिक्षण नाही आहे, मग हा जर धंदा आपल्याच्याने नाही जमला, बंद करायची वेळ आली तर ह्याच्यात नुकसान काय होणार नाही.
म्हणजे गड्या आपला गाव बरं, आपलं नाही जवळ आहे गाव आपलं.
हा जवळ ह्या हिशोबाने चालू केला होता.
<laughs> बरं, जागाही नव्हती, भांडवलही कमी होतं, एवढ्या ओळखी पण नसतील, तर साधारणतः किती वर्ष लागले जम बसाय मग?
नाही, भांडवल मला साहेब नऊ वर्ष लागले.
नऊ वर्ष लागले. मग अगदी उद्योगामध्ये जम बसला होता, बरं चाललं होतं, गावाकडे पण मॅसेज गेला असेल की राहुल चांगला झाला नाही का आता.
चांगलं झालं. हो.
मग बँकेचा खूळ कुठून आला? कारण बँक ओपन करणं, पतसंस्था ओपन करणं हे काही लहान माणसाचं काम नाही आहे नाही का?
ते मला एस बी आयने लोन दिलेलं नव्हतं धंद्यासाठी, लोन दिलेलं नाही.
एस बी I बँकेने लोन दिलं नाही. बरं बरं हां.
मग आपल्या डोक्यात आपण लोकांना लोन द्यायचो, पैसा उभा करून.
वा वा.
मग मी शेअर्स केले लोकांकडून जमा, जसे देतील तसे लोक, शंभर दोनशे पाचशे रुपये. आणि त्याच्यानंतर वीस लाख जमा झाले. मग त्याच्यातून जी गोरगरीब लोक आहेत, छोटे छोटे धंदेवाले, ह्यांना पन्नास पन्नास हजार रुपये मी लोन दिलं त्याच्यातून.
मला असं वाटतं राहुलजी की माणसाचा अपमान व्हायला पाहिजे.
हम्म.
अपमान ज्याला समजतो, ज्याला जिव्हारी लागतो, त्याचाच मान वाढतो खरं तर नाही का?
वाढतो. हा.
त्या बँकेने जर तुमचा सन्मान केला असता तर तुमची बँक झाली नसती नाही का?
नसती झाली, नसती झाली.
मला असं वाटतं की जे होतं ते चांगल्यासाठीच.
चांगल्यासाठी
निंदकाचं घर असावं शेजारी असं म्हणतात, कारण कोणीतरी निंदा केल्याशिवाय, कोणीतरी डवचल्याशिवाय माणूस पुढं जात नाही. मग जेव्हा तुम्ही पतसंस्था उभी केली दोघा जणांमध्ये, तर काय म्हणजे अगदी इथलं मार्केटचा अंदाज होता का? किंवा बऱ्याच वेळा म्हणतात की पैसे लोक घेऊन जातात पण परत भरत नाहीत ते, किंवा बऱ्याच पतसंस्था बंदही पडतात नाही का? तर मग अगदी तुम्हाला तर कुठलाच अगदी शैक्षणिक अनुभव पण नव्हता, मग हे धाडस कधी कधी अंगलट पण आला असतं नाही का?
नाही नाही आलं असतं, पण मी हा आलं असतं.
<laughs> आला असतो ना. मग कसं हँडल केलं सगळं हे?
हळूहळू चालू केले.
बरं.
चालू केल्यानंतर मग डिपॉझिट वाढत गेलं आणि चांगल्या लोकांना कर्ज दिलं.
अच्छा अच्छा
मला अनुभव असा होता की कुठल्या लोकांना कर्ज द्यायचं आणि कुठल्याला नाही द्यायचं, हे सगळ्यात मानसिक ज्ञान होतं मला.
अच्छा. हां, पुस्तकातलं एवढं समजलं नाही पण माणसं समजलं नाही का? मार्केट मार्केट कळालं तुम्हाला. आणि हे सगळं तुमचं जे यश आहे, जी वाटचाल आहे, दररोजचे जे काही उलाढाल आहे, हे आता वडिलांना समजत असेल, म्हणजे कळत असेल ना?
हो, कळते ना.
त्यांच्याबरोबर मॅसेज गेला असेल, तर मग वडिलांची काय आता प्रतिक्रिया असते ज्या वेळेला वडील दोन लाख देखील ते देताना विचार करत होते की अरे काय करेल नेमका हा?
हो हो. आता नाही, आता काहीच सांगत नाही. आता चांगलं आहे म्हणते, जे केलं तू चांगलंच केलं आहे सगळं.
या आतापर्यंत या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छितो? म्हणजे कोणामुळे हे यश घडलं, कोणा कोणामुळे इथपर्यंत येत आलं खरं तर?
माझ्या आईवडिलांमुळे, कारण त्यांनी जर पैसे दिले नसते मला त्यावेळेस थोडे थोडे, मी इकडे आलो नसतो ना.
बहुत बढिया. मला असं वाटतं की पैशापेक्षा त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला आणि ज्याच्या पाठीमागे आई-वडील आहे साक्षात देव त्याच्या पाठीशी असतो नाही का?
सपोर्ट बी चांगला केला. हम्म.
तरुणांना आपण काय सल्ला द्याल? म्हणजे बघतो आपण की M A, M S C, B Ed, D Ed काय बऱ्याच पदव्या आहेत नाही का? हे घेतल्यानंतर जो की नोकरी नाही येत, नोकरी नाही म्हणून व्यसन लागतं. तर तरुणांनी काय केलं पाहिजे? काय आपण सल्ला देऊ इच्छिता?
नाही, व्यवसायाकडे वळायला पाहिजे, शिक्षण असो किंवा नसो.
अच्छा.
आता मला सुरुवातीला आर टी जी एसचा फॉर्म हा भरता येत नव्हता, माहीत नव्हतं आर टी जी एस form हा काय माहीत नव्हतं मला, चेक लिहिता येत नव्हता.
ते माहीतच नव्हतं खरं तर. अच्छा.
तर आज मी बँक चालवतो, मी स्वतः बी चालवतो बँक.
म्हणजे काय की तुम्ही जिद्दी व्हा.
हो.
जिद्दी झाल्यानंतर काहीही होऊ शकतं नाही का? अच्छा.
Thank you.
पाहिलंय आपण की राहुलच्या मनामध्ये वेगळीच चाहूल होती. नापास झालोत, दोन दिवस घरी गेले नाहीत, घरचे बोलले नाहीत. अशा वेळेला काय असतं की मग करायचं काय, नाही का, नैराश्य येतं. चार पाच वर्ष रानामध्ये राब राब राबले, परंतु मन सांगत होतं की तुला मोठं व्हायचं आहे, तुला बाहेर जायचं आहे, तुला कष्ट करायचे. मला असं वाटतं की दिल की बात सुनो, आत काय चाललंय नेमकं. आणि जर तुम्ही प्रामाणिक असाल तर या जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, तुम्हाला तुमचे तुम्ही पाहिलं स्वप्न हे साकारल्याशिवाय राहत राहत नाही. त्यासाठी तुमची जिद्द पाहिजे, मेहनत पाहिजे आणि उत्तम चारित्र्य पाहिजे. आणि हे असेल तर तुम्हाला यश हमखास मिळतंच. निश्चितच राहुलजी यांची यशोगाथा प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद.